Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
घरफोडी करणार्या सराईत गुन्हेगाराकडून 21 तोळं सोनं हस्तगत, एकूण 12,08,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. नाशिक शहरात व परिसरात घडणाऱ्या घरफोडी चोरींच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीनं उपाययोजना करणे व त्यास आळा घालण्यासाठी याबाबत वरिष्ठांनी गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्याच अनुषंगानं दिनांक 31 जुलै 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस हवालदार प्रकाश भालेराव व शंकर काळे यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय वाघोला, राहणार सिन्नर फाटा, नाशिक यांनी नाशिक शहरात घरफोडी केलेल्या असून त्याकडे खूप सोने आहे. सदरचे सोने विकून तो पिकअप गाडी घेणार आहे. अशा मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सदरची बातमी सांगितली असता त्यांनी खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनील आहेर यांनी सिन्नर फाटा महानगरपालिका दवाखान्याजवळ उभा असलेला रेकॉर्डिंगवरील गुन्हेगार अजय राजू वाघेला, वय 26 वर्ष, सध्या राहणार गामणे यांच्या मळ्यात, मखमलाबाद शिवार, नाशिक, मूळ राहणार रावेल रेल्वे स्टेशन जवळ बोर झोपडपट्टी, तालुका जिल्हा जळगाव या सापळा रचून ताब्यात घेऊन त्यास घरफोडीबाबत विचारपूस केली असता त्यानं नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 55/2024 भादवी कलम 454 380, उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 205/2024 भादवी कलम 454 380 3 इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 179/2024 भादवी कलम 454 380 प्रमाण दाखल असलेल्या गुन्ह्याची चोरी कबुली केल्याची माहिती दिली. त्यावरून नाशिक शहरातील 3 घरफोडींसारखे गंभीर गुन्हे उघडकीस आणून त्याच्याकडून 21 तोळे सोनं हस्तगत करून एकूण 12,08,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपितास पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आला आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, Hindwi Swarajya news, Nashik.